आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उबाठा गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर सह हिंदवी परिवार साल्हेर किल्ल्यावर स्वच्छता मोहीम. बागलाण तालुक्यातील ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर आज शुक्रवार रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास हिंदवी परिवाराचे अध्यक्ष शिवरत्न शेटे सरनोबत, संभाजी भोसले, राज्य उपाध्यक्ष दिलीप मेसरे, महेश शिंदे झावरे धारेश्वर आदी शिवभक्तसह शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर, भारत सरकारचे आयुष्यमान महाराष्ट्र प्रमुख ओम प्रकाश शेटे सह हिंदवी परिवारातील 400 ते 500 शिवभक्त यांनी ऐतिहासिक साल्हेर किल्ल्यावर जाऊन स्वच्छता अभियान राबविले. यामध्ये महाराष्ट्रातील सोलापूर, बीड, नागपूर, संभाजीनगर, नाशिक, पुणे जिल्ह्यातील हिंदवी परिवारातील शिवभक्त उपस्थित होते. आज भल्या सकाळी त्यांनी या मोहिमेला सुरुवात केली असून त्यांना परिसरातील माहिती देण्यासाठी साल्हेर गावातील काही सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. काल उशिरा सर्व मान्यवरांचे ऐतिहासिक साल्हेर येथे आगमन होताच त्यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भास्कर बच्छाव.